छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
हळूहळू खाली सोडतोय तुम्हाला मी. हळूहळू सोडतोय, हळूहळू सोडतोय.
अडकलो मी हा का? छत्रपती शिवाजी महाराज की. ओम नमो पार्वती पते हर हर. धर्मा आपल्यासोबत आहे आणि पूर्ण महाराष्ट्र रेंजर्सची टीम आहे. किती कष्ट करतात ते आपल्याला दिसतंय. नमस्कार मित्रांनो, मी पराग हिंदळेकर आणि Sahyadri ek pravasमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक ॲडव्हेंचरस ट्रेकसाठी चाललो आहे आणि आता आपण मुरबाडमध्ये रात्रीचे किती वाजलेत? 1:30 वाजले. चहाचा आस्वाद घेतोय. सोबत यश भाऊ आहे आणि ओमकार कोण आहे? हा ओमकार भाऊ आहे. तुझं नाव काय? प्रवीण. आणि तुम्ही? साबीर. तर आपण आता 5 जणांचा ग्रुप आहे आणि आणखी आहेत ते पुढे बसमध्ये आणि पुण्याला भेटतील. तर खूप असं ॲडव्हेंचर थरारक करणार तर उद्या बघायला भेटेल. तोपर्यंत आता थंडी आहे का?
नाही, मुंबईला पण थंडी नाही, इकडे पण थंडी नाही.
येते जाते, येते जाते.
नॉर्मल आहे, फक्त बसमध्ये धगधग धगधग करत आलो आहे.
रस्ता बेकार आहे.
हां नाही, चांगला आहे रस्ता तसा. आणि आम्ही आता चहाचा स्वाद घेतोय. तर आता आपण उद्या सकाळी भेटूया पहाटेच्या चहाला. तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो, हा काळू छोटूसा जर्मन शेफर्ड या ठिकाणी सगळ्यांचंच लक्ष याने वेधून घेतलेलं. सगळ्यांसोबत जाऊन खेळत होता आणि खूप मस्ती करत होता. तर छान असा छोटूसा काळू. काउंट करून देतोय का असं?
काउंट नाही, जेवढे आहेत तेवढेच घेणार ना आपले.
हो हो. घाटघर परिसरात असलेला हा पूर्वमुखी किल्ला प्राचीन नाणेघाटाच्या व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी उभारण्यात आला होता.
बरेच चेहरे बघितलेलं वाटतं, कोण का बोलायला तयार नाही, मग आपण
नाणेघाटापासून जीवधन किल्ला अगदी हाकेच्या अंतरावर आहे. तर सुप्रभात मित्रांनो, Sahyadri ek pravasमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. मी पराग हिंदळेकर आणि माझ्यासोबत यश यादव आहे.
आणि भाई आम्ही फायनली ट्रेकिंगची स्टार्टिंग केलेली आहे आम्ही. मी समोरच हा सात थोडं ते चहा नाश्ता वगैरे करत 1-1.5 तास गेला.
सकाळचे वाजलेत 7.
आणि समोरच तुम्हाला जीवधन किल्ला आणि वानरलिंगी सुळका आणि तिकडे ॲक्टिव्हिटी चाललेली आहे ते दिसत असेल. तर आपण आपली ॲक्टिव्हिटी करू तेव्हा तुम्हाला थोडं थोडक्यात पाहायला भेटेल. तर यश 1-2 मंथपासून तू एक्सायटेड होता, काय बोलशील?
हो, ह्याला मी एवढ्या महिन्यांपासून मी बोलतोय की आपण जाऊया, आपण जाऊया, पण काही ना काहीतरी होतच आहे.
<laughs> हां, कॅन्सल होतं, पोस्टपोन होतं किंवा काहीतरी होतं असं.
कॅन्सल होतोय, काही ना काहीतरी होतच आहे. तर शेवटी फायनली आम्हाला तो तो दिवस आलाय आणि आम्ही ट्रेकिंग चालू केलं आहे.
दिवस उगवला तर सूर्य उगवायचा बाकी आहे. वॉकिंग स्टार्ट केलंय. पहिली बॅच आमचीच घ्यायचं ट्राय चाललंय. Let's see, पुढे पाहूया आपण. छत्रपती शिवाजी महाराज की
जीवधन ऐन घाटमाथ्यावरचा उभा बेलाब कड्यावरील दुर्ग, सह्याद्रीचा भेदक भूगोल, सातवाहनांच्या पाऊलखुणा आणि प्राचीन नाणेघाटाची सोबत या साऱ्यांनीच हा गड भारलेला आहे. तर मित्रांनो, आपण वरच्या दिशेला जाऊन जो चित्तथरारक प्रसंग अनुभवतो त्याबद्दल जाणून घेऊया. जुलै 2023च्या शेवटाला कोसळधारांच्या संगतीने दाट पाऊस आणि धुक्याच्या कोंदणातून जीव अक्षरशः मुठीत धरून जीवधन आणि नाणेघाट फत्ते केला होता. तीच एक आठवण आज ताजी झाली. ट्रेकिंग सुरुवात केल्यानंतर आम्ही ग्रुपमध्ये 22 जण असल्याने आम्ही प्रत्येक ठिकाणी जाताना सर्व एकत्र जात होतो, कुणाला मागे पुढे न ठेवता सोबतच राहत होतो.
ट्रॅफिक जाम. तर मित्रांनो, आपल्यासोबत आता रोहित भाऊ आहेत, आजचे ट्रेक लीडर आहेत. तर रोहित भाऊ, जरा दोन शब्दामध्ये थोडक्यात माहिती द्या.
तर आज आपण एकूण 22 जणांची बॅच आलेलो आहोत झिपलाईन आणि रॅपलिंग ही ॲक्टिव्हिटी करायला वानरलिंगी सुळक्याची.
हां, येस,
तर जवळजवळ झिपलाईन ही जवळजवळ 250 फूट आहे, 250 फूट, आणि जवळजवळ रॅपलिंग जी आहे ती 350 फूट खोल आहे.
हां,
तर आज सर्वच जण most of the public first time thrilling experience घेणार आहे
<laughs> मोस्ट ऑफ जण आहेत आणि
आणि त्यात बघूया आता किती जण करतायत आणि किती जण गिव्हअप करतायत.
<laughs> सगळे एक्सायटेड आहेत तसे बघायला गेलात तर. पण वरती गेल्यावरती ते चित्र दिसेल आपल्याला.
पण ॲज अ ट्रेक लीडर म्हणून माझं काम आहे त्यांना मोटिवेट करून त्यांच्याकडून त्यांची ॲक्टिव्हिटी करून घेणं.
तू कर सकेगा.
सो let see, बघूया काय होतंय पुढच्या भागात.
हो, सर्वांना तहान लागलेली आणि विश्रांतीची गरज होती, म्हणून एक छोटासा ब्रेक घेतला आम्ही. बऱ्यापैकी अंतर चालून झाल्यावर आम्ही वानरलिंगी सुळक्याच्या पायथ्याला चिकटून जाणाऱ्या नाळेतून खडकात खोदलेल्या पायऱ्यांवर होतो.
पुण्यावाले वर नाही गेले पाहिजे.
या पायऱ्या मोठ्या आणि एका साईडला डोंगर आणि एका साईडला दरी असं चित्र पाहायला भेटलं. आणि आम्ही तिथल्या दरीच्या बाजूला आता नव्याने बसवलेले स्टेनलेस स्टीलचे बॅरिगेट्स हा बदल दिसला. पुढील सर्वच धोकादायक जागा स्टील बॅरिगेट्सने सुरक्षित केलेल्या दिसल्या, त्यामुळे आम्हाला टेन्शन कमी होतं.
या स्टील बॅरिकेड्समुळे सर्वांना एक सोपा आणि एक सुरक्षितता भेटली आणि वरती जाण्यास एक सोपा मार्ग तयार झाला. तर आम्ही सर्व थकलो आहोत आता. तर हा बॅरिकेड जोपर्यंत एंड होतो, या पायऱ्या चढून होतो, आम्ही पुढे जाऊन आराम करणार आहोत, थोडा वेळ थांबणार आहोत. तोपर्यंत यश जो व्हिडिओ काढतोय तो बघा आणि त्याचे एक्सप्रेशन बघा.
मित्रांनो, पूर्ण थ्रिल आहे. स्टेपची साईज बघा तुम्ही, थ्रेड अँड रायझर.
हेलो
पाय दुखायला लागले एकदम.
हेलो पब्लिक,
पैर दर्द है क्या भाई साहब?
पैर बहुत दुख रहा है और सांस भी फूल रही है
ज्यादा बोलो
और क्या बोलूं,
इतना जाने के ऊपर
बहुत ज्यादा ऊपर है।
जास्त वेळ न घालवता हा टप्पा चढून आम्ही कल्याण दरवाजा गाठला. दरवाजाच्या वरच्या बाजूला व्हॅली क्रॉसिंग आणि रॅपलिंगसाठी लागणारे गिअर्स अंगावर चढून झिपलाईन सेटअप पाशी जाऊन थांबलो आम्ही.
मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही पोचायला आलो आहे आणि इकडनं सरळ आपल्याला थेट ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी पाहायला भेटेल. आमच्या ग्रुपमध्ये 28 मुलं आहेत, तर सर्वांची वाट बघून मागे पुढे मागे पुढे करत थांबत थांबत जातोय. आणि हा पुढचा पॅच आहे तो एकदम अतिशय महत्त्वाचा आहे. तिकडे सर्वांची धडकी पण भरेल आणि उतरेल पण. आणि फायनली झिपलाईनच्या पॉईंटला आलोय आपण. बहुत ज़्यादा अच्छा एक्साइटमेंट आ रहा है आपका.
मैं नोबिता हूँ.
टॉप पे पहुंचे लगे, अभी वहाँ पे जाना इम्पोर्टेंट है.
चले जाएंगे, चले जाएंगे.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आणि हा झिपलाईनचा ॲक्टिव्हिटी जी कशी सेटअप आहे तो कसा सेट केला आहे तो बघू शकतो. आणि ह्याचे एक्साइटमेंट आपल्याला लागलेलं आहे, आपण ते घेणार आहोत. हे अँकर बोल्ट वगैरे कसे फिक्स केलेले आहेत, काहीच रिस्क नाही आहे. आपण तिकडे गेल्यानंतरचा उत्साह आहे तो आपण तिकडे गेल्यावर खाली गेल्यावर बघूया. तोपर्यंत नेक्स्ट भागात बघा.
तर मित्रांनो, तेजोमय आणि महाराष्ट्र रेंजरचा सेटअप लागलेला आणि महाराष्ट्र रेंजर्समधून रणजित आणि प्रदीप भाऊ आम्हाला इन्स्ट्रक्शन देत होते, तसेच ते आम्ही ते फॉलो करत होतो.
आप सीधा आ जाओ ना, इधर देखो मेरे जिसके पास ये वाला है ना हार्नेस, मेरे पास आ जाओ.
आणि इन्स्ट्रक्शन पहिले इम्पॉर्टंट आहे, कारण जर ते कंप्लीट आपण लक्ष देऊन ऐकलं तर पुढे जाऊन आपल्याला सहज करता येईल.
जिनके पास भी ये वाला हार्नेस है, मैम आ जाओ इधर, मैं बता रहा हूँ.
सो
देखो ये जो साइन दिख रहा है, ये साइन दिख रहा है, तो ये होता है डिसेंडर का साइन. ओके, तो ये जो डाउनवर्ड्स है ना, तो ये पोजीशन में आएगा. ये अपना फ्रंट है तो ये डाउनवर्ड्स होना चाहिए, ठीक है. फिर ये जो बकेट है, ओके, इसमें हमें देखना है कि कहीं पे भी ट्विस्ट नहीं आना चाहिए, ठीक है. तो ये एक हुआ और ये जो, ठीक है, ऐसे मैं अभी पहन के भी दिखाता हूँ,
Green green green.
ठीक है. अभी इधर आया, ठीक है. अभी ये कितना टाइट करना होता है, कितना टाइट करना चाहिए जबकि आप सेफ हो. तो जब तक आप यहाँ पे, और ये कमर के ऊपर आना चाहिए सबसे पहले, और इतना टाइट करना है कि आपको इधर अनईजी फील होगा. ओके,
मित्रांनो, जसे इन्स्ट्रक्शन दिले, जैसा इंस्ट्रक्शन दिया वैसा अपन ने पहना है. अभी वो जाते समय अपना ॲक्टिव्हिटी आएगा ना, तभी वो लोग टाईट करेंगे. त्यावेळेला आपण ते मेक शुअर करणार आहे की आपलं हे प्रॉपर वे आहे की नाही. Then आपल्याला पुढे झिपलाईनसाठी पाठवणार आहे. सो
तो मैं रंजीत आप सबका स्वागत करता हूँ महाराष्ट्र रेंजर्स टीम से. तो जहाँ पे हम खड़े हैं ये है JivdhanFort, एंड जो सामने दिख रहा है वो है वानरलिंगी पिनाकल और सुड़का, उसको खड़ा पहाड़ ऐसे भी बोलते हैं. ओके, अभी हम आज एक्टिविटी करने वाले हैं zipline and rappelling. Zipline होगी हमारी from Vanarlingi Jivdhan fort to Vanarlingi Sulka, and फिर वो हमारा जिपलाइन होगा. The distance is around 200 feet. Okay, zipline का जो डिस्टेंस है अराउंड 200 फीट, एंड जो हमारा रैपलिंग का डिस्टेंस है अराउंड 280 फीट है. Okay, maximum 280 feet is rappelling का डिस्टेंस. ओके, इसके पहले ऐसे कौन कौन है जिसने जिपलाइन किया है? आपने किया है, आपने भी, आपने. और ऐसा कोई है जिसने रैपलिंग किया है? रैपलिंग भी किया, रैपलिंग किया है ना, ठीक है. तो मैं कुछ इंपॉर्टेंट चीज़ें बताता हूँ जो आपको याद रखना है. जो हमारा ये वाला हैंड है, राइट वाला हैंड, ओके, ये जो राइट वाला हैंड है ना, या ये हाथ का पोजीशन पीछे रहता है, ठीक है. और उसको हमें जस्ट अभी मैं मेरा ये पोजीशन रहेगा, ठीक है. नी बेंड होना नहीं चाहिए, सिंपल. नी बेंड नहीं होगा, आपको ज़्यादा बेंड नहीं करना है, आपको ऐसे खड़े नहीं रहना. अगर
मित्रांनो, मुंबईच्या बॅचमधून पहिले 5 जण आहेत, आता आम्हीच आहेत. त्यांचा सेटअप झाल्यावर आम्ही जाणार आहोत, जायला सुरुवात करणार आहोत. ओमकार भाई पूर्ण एक्सायटेड आहे, पहिला तोच जाणार आहे.
गोप्रो घेऊन रेडी फुल.
हा, सब रेडी आहे एकदम.
विवेक करतोय.
तर मित्रांनो, आम्ही इथे आता टॉपला लिंबू सरबत पिणार आहोत. ते बाबा बनवत आहेत. तुमचं नाव काय बाबा?
शिवाजी शिंगाडे.
शिवाजी शिवाजी महाराज शिंगाडे.
शिंगाडे.
ला मैं लेता हूँ. रुक, रुक, रिटर्न करने दे.
मस्त हे केलंय. कोणाला नको आहे?
एक अजून घ्यायचे.
अजून एक हवं आहे त्यांना, प्लेट दे ना.
आजा आजा आजा.
एक लिंबू सरबत घेतलंय आम्ही आता. नाही ते वो पी रे तू.
चेस नहीं है.
काय आहे? लिंबू लिंबू.
एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट.
अरे तिकडून हिरवं दिसतं ना, बोललो हिरवं काय घेतलंय?
हा, ते त्याच्यातलं एक एक द्या.
आयताकार असणाऱ्या या गडाच्या टोकाला सुमारे 350 फूट उंचीचा वानरलिंगी उर्फ खडा पारशी नावाचा सुळका आहे. तर आता आपण तीच व्हॅली क्रॉसिंग करणार आहोत. तर आता माझी बारी आली आणि मला प्रदीप भाऊ एक एक गायडन्स देतोय, तर तेच फॉलो करून मी आता व्हॅली क्रॉसिंगचा अनुभव घेणार आहे. तर पाहूया मित्रांनो पुढे आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा व्हॅली क्रॉसिंग कशी झाली माझी.
दोघं जण.
हा, ओके, मध्ये आहे. दुसरी बस आहे मुंबई.
हाँ, ठीक है.
ए आता 5 जणांचा ग्रुप मधले तुमचे सगळे झालेत का? ते राहिलेत? 5 जणांचा ग्रुप मधले सगळे झाले?
हा, नाही, दोघं जण होते.
दोघं कुठलं कोण आहे अजून?
मी या दोघं जण.
ए दादा, तुम्ही या चल इकडे.
चालू करके देने का.
तुम्ही हातात धरा, डाव्या हातात.
एकाच ग्रुपचे आहे तो व्हिडिओ काढता मग एक
तुम्ही डाव्या हातात पकडा, उजव्या हाताने हातात पकडा आणि मी हळूहळू सोडतो. हळूहळू चपचप दाखवतो खाली. थोडं डाव्या हाताने थोडं ह्याला हे करा, लोड द्या फक्त. जा हळूहळू, जा हळूहळू, हळूहळू जा, हळू जा, हळू जा. हां, स्टिक फक्त रोपला नका लावू किंवा इथे हळूहळू खाली सोडतो खाली, हळूहळू सोडतोय, हळूहळू सोडतोय.
लिंगणाला गेलो होतो आणि मध्ये गेलो आणि अडकलो मी. हा का, थांबा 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 थांबा, ड्रोन रेडी रेडी का?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओम नमो पार्वती पते हर हर.
द्या आमचा तुम्ही.
बसून घे
हम फाना येऊ दे, फाना फाना स्माइल दे, ए फाना स्माइल दे.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब भी करो.
Sahyadri ek pravas.
वानरलिंगी कड्यावर जागा अतिशय धोकडी आहे. 8-10 माणसांची ही गर्दी वाटावी अशी जागा. मला जागा मिळाली तशी तिथे बूट टेकवलं. सगळ्या बाजूने अगदी 4-6 फुटांवर 1000 ते 1500 फुटांच्या सरळसोट दऱ्या, खाली पसरलेले जंगल, दूरवरच्या हिरव्या रंगाच्या विविध छटांमधील परिसर लक्ष वेधून घेत होता.
तुझं नाव काय दादा? धर्मभाई आपल्यासोबत आहे आणि पूर्ण
रॅपलिंग सुरू ठेवा.
महाराष्ट्र रेंजर्सची टीम आहे. किती कष्ट करतायत ते आपल्याला दिसतंय.
हो, आमचा निग्रो दाखवा ना त्या व्हिडिओ मध्ये.
निग्रो दिसणार नाही. निग्रो कोणाला बोलता तुम्ही? आकाश भाऊला?
आकाश भाऊ. अरे ओळखले ओळखले.
आकाश भाऊ आहे कोण?
बॅक.
तर मित्रांनो, आम्ही हा ॲडव्हेंचर करून उतरलो आहे 350 फीट आणि हात असे व्हायब्रेट होत आहेत. मागे यश आहे आणि आता बाबांकडे आम्ही लिंबू सरबत पितोय. बाबांचा स्वॅग बघा, एकदम चष्मा वगैरे, मराठी माणूस. नाव काय तुमचं बाबा?
हे मग केदारी.
हेमा केदारे.
घाटघर.
घाटघर इकडचंच आहे, बेस्ट विलेजचेच आहेत. लिंबू सरबत पितो आणि मग आम्ही जातो पुढे. मित्रांनो, एकदम जोरदार थ्रिलर झालेला आहे. हात थरथरत आहेत. हात थरथरायचं कारण ती रोप ती लूज करत होतो, टाईट करत होतो, त्यामध्ये मग ते हात सुन्न झाले. पण खूप छान मजा आली. एक नवीन उत्साह होता, एक धमाले होता. तेव्हा ती झिपलाईन तिकडनं करून हा पिनॅकल आणि हा थरार आणि ही दरी एकदम भारी. तर मित्रांनो, आपण आता हा थरार केलाय आणि दोन क्लाइंबर डाऊन होत आहेत आणि इथे आपले मित्र आहेत आपल्या बॅचचे मुंबईचे.
हाय गाइस, बहुत अच्छा लगा, थ्रिलिंग था और बहुत मोटिवेटेड हूँ। और मैं कहूँगा ऑडियंस को सबको कि आओ ज्वाइन करो, कॉन्फिडेंस बिल्डअप होगा और आगे एक जोश जुनून आएगा कि अगला इससे भी अच्छा और थ्रिलिंग वर्क करने का।
और थ्रिलिंग एडवेंचर्स कर सकते हैं. आपको कैसे लगा भाई?
ये बहुत ही थ्रिलिंग था, बहुत बहुत अच्छा, अमेजिंग व्यू था ऊपर का।
कैसे लगा ऊपर से? व्यू अमेजिंग था और नीचे डाउन होते थे समय कैसा लगा?
अच्छा, नॉर्मल जैसे।
ओके, और आपको आप क्या कहना चाहोगे?
हाय गाइस, शुरू में हल्का फियर रहता है, बाकी सब नॉर्मल है, बाकी मजा आता है बस।
स्टार्टिंग में फियर रहते, बाद में एक बार पता चल गया है सीधे ही जाना है.
बाकी फिर सीनरी है, बाकी सब नॉर्मल है, बाकी मजा आएगा, कॉन्फिडेंस आ जाएगा।
लेकिन आज का दिन कैसा गया आपका?
बहुत अच्छा रहा,
यहाँ आके आपका बहुत
सही था सब।
कॉन्फिडेंस बहुत बढ़ गया. Thank you guys. मित्रांनो, Rappelling आणि झिपलाईन एकदम जोरदार झाले.
Thank you.
सगळ्यांमध्ये एक उत्साह बघायला भेटतोय. वरती काय झालं, कसं काय झालं, शब्दात मांडता येत नाही कोणाला.
खूप छान असा अनुभव घेऊन आम्ही परतीच्या वाटेवर आणि त्याच आमच्या गप्पा रंगल्या होत्या. रिटर्न जेव्हा आम्ही बेस विलेजला आलो तर आमच्यासाठी जेवणाचा बेत आखलेला होता आणि जेवणामध्ये पण चिकन, भाकरी, कांदा आणि डाळ भात असे काही व्हेज नॉनव्हेज असे सर्व पदार्थ होते, ज्याने आम्ही खूप असा छान आनंद लुटला आणि खूप साऱ्या इथे मौज मजा किंवा जो थ्रिल केलेला त्याच्या गप्पा मांडल्या आणि आमचा एक्सपिरियन्स शेअर केला आणि खूप म्हणजे खूप उत्साही होतो आम्ही. तर मित्रांनो, आजचा हा आमचा सह्याद्रीतील एक चित्तथरारक प्रसंग आणि हा प्रवास कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि.